नमस्कार मित्रांनो, ArthSutraमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पी वाय क्यू विश्लेषण सिरीजच्या मास्टर क्लासच्या लेक्चर टू मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण सर्व कंबाईंड परीक्षेची जी काही पूर्व परीक्षा किंवा मुख्य परीक्षा झालेली आहे आजपर्यंत, त्या सर्वांमध्ये अर्थशास्त्र या विषयावर आलेले जे काही प्रश्न असतील, जवळपास पंधरा ते सोळा प्रश्न त्यामध्ये विचारले जातात. त्या सर्वच प्रश्नांचं तांत्रिक विश्लेषण आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण M P S C combined गट ब पूर्व परीक्षा दोन हजार अठरा मे दोन हजार अठरा मध्ये झालेली ही परीक्षा या संबंधी आज आपण चर्चा करणार आहोत. आपण बघू शकतो दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब पूर्व परीक्षा दोन हजार अठरा, बरोबर. तर लक्षात घ्यायचंय, जवळपास सोळा प्रश्न आपल्याला अर्थशास्त्रावर या पूर्वपरीक्षेमध्ये आलेली बघायला मिळतात. त्यामध्ये एखादी प्रश्न आपण करंट अफेअर्सला संबंधित असल्यामुळे ऍड केलेला आहे, कारण आपला अभ्यास चालू असताना अर्थशास्त्राचा त्याचं उत्तर आपण देऊ शकतो म्हणून या ठिकाणी ऍड केलेला आहे. सो आपण असं म्हणूया सोळा प्रश्नांचा आज सखोल विश्लेषण आपण करणार आहोत. हे विश्लेषण का करायचंय मी पुन्हा एकदा सांगतो की ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर परीक्षेचा दृष्टिकोन नेमकं काय हे जर समजून घेता आलं तर अभ्यास करताना आपण अचूक दिशेला अभ्यास करू शकतो. सो अभ्यासाचा दृष्टिकोन कसा असावा यासाठी हे आजचं सेशन आहे. त्याचप्रमाणे आपण काय शिकायला हवं हे देखील आपल्याला या ठिकाणी समजून घेणार आहोत. म्हणजे आयोग इतक्या वर्षापासून आपण जो सिलेबसमध्ये अभ्यास करतोय त्या सारख्याच मुद्द्यांवर वेगवेगळ्या अनुषंगाने प्रश्न विचारतोय. मग तो ट्रेंड असेल, पॅटर्न असेल किंवा ज्याला आपण कल असं म्हणतो, तो कुठेतरी थोडा समजून घेता आला, त्याचा अंदाज लावता आला तर आपल्याला त्याची मदत होऊ शकते. सुरुवात करूया आजच्या सेशनला. तर बघा, एक गोष्ट लक्षात ठेवायची की दोन हजार अठराचा पेपर आपण चर्चा करतोय, मे दोन हजार अठरा मध्ये झालेला पूर्व परीक्षा कंबाईनची आहे, बरोबर. अठराच्या परीक्षेमध्ये राज्य सरकारच्या उत्पन्नाचा सर्वात मोठा स्रोत कोणता असा प्रश्न आलेला आहे. बघा, म्हणजेच पण ते कसं व्यक्त केलेलं की अठराच्या पेपरमध्ये दोन हजार सतरा सोळा सतराचं जे काही बजेट होतं त्याच्या अंदाजानुसार जे काही इन्कम सोर्सेस आहे गव्हर्नमेंटचे त्याचा आपला क्रम लावायचा आहे. बघा, फक्त विचारलं नाहीये तर क्रम लावायचा आहे, जास्त कमी कमी. हा पहिला मुद्दा. दुसरा, आयोग सौभाग्य आणि उज्ज्वल म्हणजे जे काही विविध सरकारी योजना आहे अशा सर्वच योजनांवर वारंवार प्रश्न का विचारतोय आणि विचारत असेल तर त्याचं उत्तर कसं देता येईल हे देखील आपल्याला समजून घ्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी जर बघितली की प्रधानमंत्री मुद्रा योजना, सौभाग्य योजना, उज्ज्वला योजना, उज्ज्वल डिस्कॉम योजना, योजनांवरच एक प्रश्न आहे, म्हणजे जी उद्दिष्ट विचारलेली आहे, अगदी बेसिक प्रश्न आहे, चर्चा करूया. त्यानंतर सार्वत्रिक मूलभूत इन्कम, ज्याला आपण युनिव्हर्सल बेसिक इन्कम म्हणतो, यावर प्रश्न विचारले की नाही त्याचे नेमकं घटक कोणते, तर हा प्रश्न देखील साध्या लॉजिकने कसा सोडवता आला असता याची चर्चा आपण आज करणार आहोत. तर बघा, आपण जे काही सोळा प्रश्न आयोगाने दोन हजार अठराच्या पूर्वपरीक्षेमध्ये अर्थशास्त्रावर विचारलेले आहेत त्याची जर विभागणी केली तर ती विभागणी कशी आहे ती समजून घेऊया व्यवस्थितपणे. तर अत्यंत महत्त्वाचे काही प्रश्न आहेत ते म्हणजे सात ते आठ प्रश्न सोळा पैकी. त्यामध्ये हे प्रश्न चुकणं काही परवडणार नाहीये, कारण जो स्कोअर तुम्हाला करता येतो या सात आठ प्रश्नातूनच करता आला असता किंवा करता येईल. मग ते कोणते? तर पहिला मुद्दा म्हणजे सरकारी योजना. सरकारी योजनांवर जवळपास तीन प्रश्न विचारण्यात आलेली आहे. अडुसष्ट, बासष्ट आणि पासष्ट हे क्रमांक आहे प्रश्नांचे. हे तीन प्रश्न विचारण्यात आले आहे. त्यामध्ये मुद्रा असेल, उज्ज्वला, मनरेगा आणि युनिव्हर्सल बेसिक इन्कम यामध्ये देखील या योजनांचं वर्ष, त्याचे उद्दिष्ट आणि लाभार्थी यावरच हे प्रश्न आलेले आहेत. म्हणजे कम्पॅरेटिव्हली हा वेटेज असलेला पार्ट आहे. कोणता? तर सरकारी योजना. बघा, स्टॅटिक पार्ट आहे थोडा. त्यानंतर नियोजन आणि विकास दुसरा मुद्दा, हा झाला पहिला सिलेबसचा मुद्दा, हा झाला दुसरा. याच्यावर जवळपास चार प्रश्न म्हणजे नियोजन आणि विकास दोघं मिळून चार प्रश्न, त्यामध्ये एकोणपन्नास क्रमांक, छप्पन, चौसष्ट आणि सदुसष्ट. म्हणजे पंचवार्षिक योजना अगदी पाठ पाहिजे, जी डी पी वाढीचा तर काही महत्वाच्या वर्षाचा. सो याचा अर्थ हे जे दोन प्रश्न आलेले त्यामध्ये भारताचा आर्थिक इतिहास दोन हजार सतराच्या पेपरमध्ये देखील भारताचा आर्थिक इतिहास महत्वाचा होता आणि अठरामध्ये देखील भारताचा आर्थिक इतिहास तितकाच महत्वाचा आहे. त्यानंतर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, हळूहळू महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर भर वाढतो आयोगाचा. त्यामध्ये सत्तावन्न, अठ्ठावन्न आणि साठ असे जवळपास तीन प्रश्न आयोगाने महसुली स्रोत जो मी तुम्हाला मगाशी दाखवला तो केळकर समिती महाराष्ट्र शासनासंबंधी आहे. प्रादेशिक विकास एक प्रश्न आहे तो आपण चर्चा करणार आहोत, म्हणजेच राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल, इकॉनॉमिक सर्वे महाराष्ट्राचा आणि केंद्राचा देखील आपल्याला ठळकपणे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते माहिती असणं गरजेचं आहे. बघा, म्हणजे हे जे सात ते आठ प्रश्न आले होते त्याचं आपण विश्लेषण केलेलं आहे. म्हणजे हे जे सरकारी योजना महत्त्वाच्या होत्या, नियोजन विकास आणि भारतीय अर्थव्यवस्था. त्यानंतर मीडियम महत्त्वाचे म्हणजे जर मला दुसरं स्थान द्यायचं असेल काही प्रश्नांना, पाच ते सहा प्रश्न त्या मुद्द्यांवर आली होती, तर ती होती संकल्पनात्मक म्हणजेच कन्सेप्च्युअल क्लॅरिटी तिथे लागत होती. बघा, हा जो पाठ आहे सात ते आठ प्रश्नांचा, ही सोपी प्रश्न आहे. तुम्हाला जर अभ्यास झाला असेल, पाठ असेल तर याची उत्तरं सहज देता येतात, म्हणजे इतर चुकायलाच नको. त्याच्या पुढची प्रश्न जी थोडी मीडियम लेवलची आहेत ती म्हणजे पाच ते सहा प्रश्न जी तुमची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी चेक करतात. त्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे वित्तीय धोरण, फिस्कल पॉलिसी, एकोणसाठ आणि त्रेसष्ट क्रमांकाचा प्रश्न, ज्यामध्ये राजकोषीय तूट फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी ऍक्ट जो आहे त्याच्या संबंधी प्रश्न आलेला आहे. म्हणजेच इकॉनॉमिक्स मधील बजेटमध्ये जे काही तांत्रिक शब्द आहेत किंवा तूट मोजण्याच्या पद्धती आहेत त्यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा, याला थोडा आपण टेक्निकल म्हणतोय कम्पेअर टू फर्स्ट स्लाइड. त्यानंतर लोकसंख्या आणि दारिद्र्य यावर दोन प्रश्न आलेली आहेत, एकसष्ट आणि एकोणसत्तर क्रमांकाचा, ज्यामध्ये लोकसंख्या संक्रमण सिद्धांत असेल, मल्टीडायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स असेल, यावर प्रश्न आलेला आहे. म्हणजेच ज्या काही जागतिक स्तरावरील व्याख्या आहेत आणि सिद्धांत आहेत त्यांच्यावर काही प्रश्न आलेला आहे. बघा, कंपोजिशन बघायचं आहे, हे सोळा जे प्रश्न आहेत याचं कंपोजिशन कसं आहे हे आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे महाराष्ट्र लेवलला असेल, भारत लेवलला असेल किंवा नॅशनल इंटरनॅशनल लेवलला असेल, सर्वच प्रकारचे प्रश्न या ठिकाणी आयोगाने विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर बँकिंग आणि मौद्रिक धोरण, मॉनिटरी पॉलिसी असेल, शेवटचा प्रश्न सत्तर क्रमांकाचा, त्यामध्ये आरबीआय सेंट्रल बँक आहे भारताची, त्याच्या कार्यासंबंधी प्रश्न विचारलेला आहे. आणि साधारणतः आयोग कंबाईंड परीक्षेच्या पूर्वपरीक्षेमध्ये एक ते दोन प्रश्न या मुद्द्यावर विचारतोस, बँकिंग आणि मौद्रिक धोरण, बरोबर. हे झाली सोळा पैकी सात, पाच ते सहा प्रश्न. आणि शेवटचा प्रश्न म्हणजे थोडा कमी महत्वाचा म्हणू शकतो किंवा याला आपण म्हणूया स्पेसिफिक इम्पॉर्टन्स, जवळपास दोन प्रश्न विचारण्यात आली होती. म्हणजेच ही जर विशिष्ट माहिती तुम्हाला माहिती असेल तरच तुम्ही याचं उत्तर देऊ शकतात किंवा एलिमिनेशन मेथडचा वापर करून देखील तुम्ही याचं उत्तर देऊ शकतात. उदाहरणार्थ सार्वजनिक उपक्रम पीओसीज वर सहासष्ट क्रमांकाचा प्रश्न आला होता, ज्यामध्ये नवरत्न महारत्न दर्जाची जे कंपनी आहे त्याची स्वायत्तता आहे त्याबद्दल काही स्टेटमेंट दिलं होतं जे तुमच्या सामान्य ज्ञानावर आधारित असतं, म्हणजे चालू घडामोडी असेल किंवा तत्कालीन ज्या काही घडामोडी त्या ठिकाणी झाल्या असतील त्यावर आधारित तो प्रश्न होता, बरोबर. आता हे झालं कॅटेगरायझेशन की विविध प्रश्न नेमकं कोणत्या कोणत्या सिलेबसच्या कोणकोणत्या मुद्द्यातून आली होती ते सोळा प्रश्नांचं आपण विश्लेषण केलेलं आहे. महत्वाचे, थोडी कमी महत्वाचे आणि त्यानंतर शेवटचे स्पेसिफिक क्वेश्चन्स असं आपल्याला म्हणता येतं. म्हणजे अभ्यास वेगवेगळ्या स्तराचा तुम्हाला करायचा हे मला या ठिकाणी म्हणायचं आहे. त्यानंतर ही जर सोळा प्रश्नांची काठिण्य पातळी जर तुम्हाला सांगायची झाली तर असं लक्षात येतं की जे पाच प्रश्न होते सोळापैकी हे अगदी सोपे प्रश्न म्हणता येतात, ते तुमचे चुकायला नको पाहिजे होते. म्हणजे ज्यावेळेस जे लोक मुलं अभ्यास करत असतील किंवा आता देखील तुम्ही जर ते सॉल्व्ह करायला घेतला पेपर, अभ्यास जर झाला असेल तरी चुकता कामा नये. कोणकोणते तर एकोणपन्नास, छप्पन, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर हे आपण पुढे बघणार आहोत, बरोबर. काही प्रश्न हे मध्यम काठिण्य पातळीची होती की ज्याच्यामध्ये थोडा अभ्यास खोलवर जाऊन केलेला अपेक्षित आहे, म्हणजे लॉजिक वापरून ते सुटू शकतात.
ज्यामध्ये सहा प्रश्न होती, सत्तावन्न, एकसष्ट, त्रेसष्ट, पासष्ट, सहासष्ट आणि एकोणसत्तर. आणि काही प्रश्न कठीण मानता येतील जर तुम्हाला अचूक आकडेवारी माहिती असेल. बघा, आपण म्हणतो ना की फॅक्च्युअल क्वेश्चन आयोग विचारतं, जास्त विचारतं, असं काही नाहीये. आयोग बॅलन्स करतं, फॅक्च्युअल प्लस कन्सेप्च्युअल. मग फॅक्च्युअल जे आहेत, मग फॅक्च्युअल प्रश्नाची उत्तरं जर तुमचा डेटा पाठ असेल तरच देता येतात. मग जर तुम्हाला अचूक आकडेवारी माहिती असल्यास ही आपण एलिमिनेशन पद्धतीने या ठिकाणी आपल्याला ते सोडवता येतं. पाच प्रश्न होती, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, बासष्ट, चौसष्ट. तुम्ही नंतर चेक करू शकतात पेपर हातामध्ये घेऊन की जे प्रश्न क्रमांक मी या ठिकाणी सांगितले ते नेमकं कोणत्या अनुषंगाने विचारण्यात आलेले आहे. पुढे जाऊया. मग हे जे काही सोळा प्रश्न आपण कॅटेगराईज करण्याचा प्रयत्न केला, यावरून काही अंदाज आपल्याला बांधता येतो की आयोग नेमकं काय विचार करतंय. तर पहिला मुद्दा म्हणजे फॅक्च्युअल डेटाची पकड असायला पाहिजे. डेटा ड्रिव्हन क्वेश्चन्स आहेत, जर डेटा माहिती असेल तर लगेच उत्तर देता येतं. त्यामध्ये एकोणसाठ क्रमांकाचा प्रश्न बघा, राजकोषीय निर्देशक म्हणजे फिस्कल इंडिकेटर्स आहेत आणि अठरा एकोणावीसच्या याच्यानुसार त्याची टक्केवारी दिलेली आहे. आता ज्यांना ही टक्केवारी माहिती असेल त्यांना उत्तर देता येईल. आपण बघितलं ना मगाशी, बरोबर? म्हणजे डेटा ड्रिव्हन प्रश्न आहे हा, काही आकडेवारी माहितीच असायला पाहिजे. त्यानंतर साठ क्रमांकाचा प्रश्न आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र सरकार सोळा सतराच्या बजेटमध्ये जो काही इन्कम सोर्स आहे त्याचा वाटा विचारलेला आहे आणि त्याचा क्रम लावायला सांगितला आहे. बघा क्रम, आता क्रम कधी लावू शकतो आपण? ज्यावेळेस तुम्हाला वाट्याचं प्रमाण माहिती असेल. ढोबळमानाने जरी माहिती असलं तरी हे जे काही या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत या पर्यायाचा उतरता चढता क्रम लावण्यासाठी आपल्याला त्याचा डेटा कुठेतरी वाचलेला असायला पाहिजे किंवा माहिती असायला पाहिजे. म्हणजे हा प्रश्न देखील डेटा ड्रिव्हन होतो, बरोबर. त्यानंतर चौसष्ट क्रमांकाचा प्रश्न आहे की नियोजनाच्या नंतरच्या टप्प्यामध्ये म्हणजे एक्क्याऐंशी ते दोन हजार बारा मध्ये स्थूल देशांतर्गत उत्पादन वाढीचा दर, जीडीपी वाढीचा दर विचारलेला आहे. कोणत्या काळाचा? एक्क्याऐंशी ते दोन हजार बारा. काय लॉजिक आहे का? परंतु काही डेटा आयोगाला वाटतं तुम्हाला माहिती असायला पाहिजे, ज्यातला अत्यंत महत्त्वाचा डेटा आहे तो म्हणजे जीडीपी ग्रोथ रेट. म्हणजे काही महत्त्वाचे पिरियड आहेत, त्या सर्वच महत्त्वाच्या पिरियड मधला जीडीपी ग्रोथ रेट, मग तो इयर वाईज असेल किंवा पिरियड वाईज असेल, तो तुम्हाला माहिती असायला पाहिजे. हे चौसष्ट क्रमांकाचा प्रश्न म्हणतो, बरोबर. म्हणजे फक्त संकल्पना विचारात नाही घेत आयोग, तर आकडेवारीवर देखील कुठेतरी भर देतो. म्हणजे बॅलन्स अभ्यास झालेला आहे की नाही विद्यार्थ्याचा हे चेक करण्यासाठी.
हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय म्हणतोय की जे काही गव्हर्नमेंटचे पॉलिसीज आहेत, पॉलिसी ओरिएंटेड क्वेश्चन देखील आयोगाने विचारले दोन हजार अठराच्या परीक्षेमध्ये. कसं तर बघा, त्रेसष्ट क्रमांकाचा प्रश्न काय सांगतोय की खालीलपैकी कोणत्या राज्यांनी राजकोषीय जबाबदारी कायदा, फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी लेजिस्लेशन अंमलात आणला. हा कायदा जर माहिती असेल, म्हणजे पॉलिसी ओरिएंटेड आहे ना, कायदा माहिती असेल, कोणी इम्प्लिमेंट केला हे जर माहिती असेल तर याचं उत्तर आपल्याला देता आलं असतं, बरोबर. म्हणजे आपला अभ्यास हा पॉलिसी ओरिएंटेड देखील असायला पाहिजे. त्यानंतर सहासष्ट क्रमांकाचा प्रश्न काय सांगतो की सार्वजनिक उपक्रमांच्या कामगिरीवरून नवीन आर्थिक पर्यावरणामध्ये सार्वजनिक उपक्रम तेव्हा चांगली कामगिरी करू शकतात जेव्हा, म्हणजे पॉलिसी संदर्भातच स्टेटमेंट आहे, बरोबर. गव्हर्नमेंटने हे जे आहेत पब्लिक पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस या संबंधीचं हे स्टेटमेंट या ठिकाणी दिलेलं आहे, ते आपल्याला जर आपण हा अभ्यास त्या अनुषंगाने असेल तर आपल्याला त्याचं उत्तर देता येतं. त्यानंतर चालू घडामोडींचा प्रभाव आपल्याला दोन हजार अठराच्या पेपरमध्ये बघायला मिळतो. कसं तर पासष्ट क्रमांकाचा प्रश्न बघा, युनिव्हर्सल बेसिक इन्कम. तर हा प्रश्न का विचारण्यात आलेला आहे, कारण त्याच्या आधीच्या बजेटमध्ये या संकल्पनेवर जवळपास विशिष्ट प्रकरण मानता येईल किंवा एक्सप्लेनेशन त्या ठिकाणी बजेटमध्ये दिलं होतं, म्हणून हा प्रश्न त्या ठिकाणी विचारणं व्हॅलिड होतं. सोपा प्रश्न आहे आणि की यामध्ये कोणते घटक येतात, म्हणजे तत्कालीन ज्या काही चालू घडामोडी आहेत त्या आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे सरकारचे चालू घडामोडीचे अहवाल अत्यंत महत्वाचे आहे आर्थिक दृष्टिकोनातून, म्हणजे आर्थिक अहवाल ते आपल्या परीक्षेसाठी खूप महत्वाचे आहेत. त्यानंतर चौथा मुद्दा की आयोग जो प्रश्न विचारतो त्याच्यामध्ये सकारात्मक विधानं आपण ओळखायला शिकायला पाहिजे. याचा अर्थ काय की सदुसष्ट क्रमांकाचा प्रश्न काय म्हणतोय की शेती क्षेत्रासाठीच्या आर्थिक नियोजनाची खालील कोणती उद्दिष्ट आहेत. आता उद्दिष्ट कशी असतात, उद्दिष्ट ही सकारात्मक असतात. म्हणजे आयोगाने जर एखादी प्रश्न विचारला असेल, आपल्याला उत्तर माहिती नसेल तरी सकारात्मक जे काही पर्याय आहेत ते आपण एकत्रितपणे घेऊन त्याचं उत्तर देऊ शकतो, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे नकारात्मक कधीच आपण त्या ठिकाणी आयोगाने नकारात्मक प्रश्न साधारणतः विचारले दिसत नाही, सकारात्मक प्रश्न विचारलेले आहेत. मग हे सोळा प्रश्न समजून घेतल्यानंतर, महत्त्वपूर्ण मुद्दे समजून घेतल्यानंतर, कल देखील थोडाफार प्रमाणामध्ये अंदाज अंदाज केल्यानंतर आता जर मला दोन हजार अठरा मध्ये आज जर मी पेपर सोडवायला घेतला आणि मला जर बारा प्लस मार्क मिळवायचे असतील तर माझी काय तयारी असायला पाहिजे? तर पहिली गोष्ट म्हणजे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यावर माझी कमांड असायला पाहिजे. मग कोणते कोणते मुद्दे, तर अठराचा पेपर असा म्हणतो की पंचवार्षिक योजना तुम्हाला माहिती पाहिजे. का? कारण एकोणपन्नास क्रमांकाचा प्रश्न काय सांगतोय बघा की भारताची पहिली पंचवार्षिक योजना कधी आली. जरी फॅक्च्युअल प्रश्न असेल तरी पंचवार्षिक योजना महत्वाची. त्यानंतर दुसरा मुद्दा जो आपण अभ्यास व्यवस्थित करायला पाहिजे तो म्हणजे महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल, इकॉनॉमिक सर्वे ऑफ महाराष्ट्र. जवळपास तीन प्रश्न महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेशी संबंधित किंवा इकॉनॉमिक सर्वेशी संबंधित आहेत असं म्हणता येतं. त्यामध्ये सत्तावन्न क्रमांकाचा प्रश्न काय म्हणतोय की कोकण विभागाला खालील क्षेत्रात शाश्वत तुलनात्मक लाभ आहे. हे कुठे सांगितलं असणार आहे? हे अहवालात सांगितलं असणार आहे, बरोबर. आपण उत्तरांमध्ये जात नाही. हं. अठ्ठावन्न क्रमांकाचा प्रश्न काय म्हणतो की दोन हजार तेराची केळकर समिती काय म्हणते की प्राचीन आदिवासी गट म्हणून कोणाची गणना केली आहे? भारतीय अर्थव्यवस्थेवर ज्या काही सॉरी महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर ज्या काही समित्या झाल्या आहेत महत्वाच्या, अठराच्या पेपरमध्ये तेरा चौदाच्या समितीवर प्रश्न आलेला आहे, लक्षात घ्या, महत्वाची समिती होती म्हणून. त्यानंतर साठ म्हणजे कुठेतरी बघा आर्थिक भूगोल जो म्हणतो ना आपण, तर आर्थिक भूगोलचा देखील थोडा प्रभाव या ठिकाणी म्हणता येतो आपल्याला अर्थशास्त्राच्या प्रश्नांमध्ये, बरोबर. कधी कधी ती सरमिसळ होताना आपल्याला दिसते. त्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या जो मगाशी सांगितलं आपण की सोळा सतराच्या बजेटमध्ये इन्कम सोर्स काय आहे त्याचा आपण चढता क्रम लावायचा आहे. मग तो देखील आपल्याला अहवाल किंवा बजेट असेल गव्हर्नमेंटचं महाराष्ट्राचं, त्याच्यावरनं देखील आपल्याला त्याचा अभ्यास करता येतो आणि या प्रश्नाचं उत्तर देता येतं. म्हणजे सत्तावन्न, अठ्ठावन्न आणि साठ हे आपल्याला महाराष्ट्राशी संबंधित प्रश्न बघायला मिळतात. त्यानंतर महत्वाच्या केंद्र सरकारी योजना बघा, बासष्ट क्रमांकाचा प्रश्न काय म्हणतो, महाराष्ट्र म्हणजे केंद्र तर आहेच, त्यानंतर राज्य योजना देखील महत्वाच्या. या ठिकाणी शब्द नाही परंतु लक्षात घ्या की महाराष्ट्र राज्याचा मनरेगा म्हणजे मनरेगा योजनेसंबंधी प्रश्न आहे. त्यामध्ये प्रत्येक कुटुंबासाठी सरासरी रोजगार दिवसात किती आहे आणि किती रुपये असं सांगितलेलं आहे. जर व्यवस्थित टेक्निकल, आता हे काही आकडे लक्षात ठेवावे लागणार आहे, बरोबर. म्हणजे याला खोलवरचा अभ्यास म्हणू शकतो किंवा संकल्पनात्मक अभ्यास म्हणू शकतो किंवा टेक्निकल अभ्यास देखील म्हणू शकतो याचं उत्तर देण्यासाठी. अडुसष्ट क्रमांकाचा प्रश्न बघा, चार योजना दिलेल्या आहेत, मुद्रा योजना, सौभाग्य, उज्ज्वला आणि उज्ज्वल डिस्कॉम. जर यापैकी एकही प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर जोडी लावता येते, बरोबर. म्हणजे एलिमिनेशन मेथड या ठिकाणी आपल्याला लागू करता येते जे आहे योजनेसंबंधी. आरबीआयची कार्य जसं मागाशी सांगितलं की सेंट्रल बँक हा महत्त्वाचा विषय, बँकिंग व चलन यावर जवळपास एक ते दोन प्रश्न असतोच. तर या ठिकाणी मौद्रिक धोरण म्हणजे असे नियामक धोरण की ज्याद्वारे केंद्रीय बँक काय करते, कशावर नियंत्रण ठेवते, त्यासंबंधी प्रश्न आहे. सरळ सरळ प्रश्न आहे, परंतु अभ्यास असेल तर त्याचं उत्तर देता येईल. पाच पाचवा मुद्दा जो सांगायचा आहे की दारिद्र्य मोजण्याची पद्धती. आता आपण काय चर्चा घेतोय, आपण कोणत्या मुद्द्यांवर कमांड असायला पाहिजे हे मी सांगतोय बरं का, फक्त प्रश्नाच्या माध्यमातून सांगतोय.
दारिद्र्य मोजण्याच्या पद्धती आपल्याला जर माहिती असेल तर एक वेगळाच प्रश्न म्हणजे एकोणसत्तर क्रमांकाचा प्रश्न आहे, नागवणूक दर काय माहिती आपल्याला, डेप्रिवेशन स्कोर. त्यामुळे काही इकॉनॉमिक्सचा अभ्यास करताना काही इंग्रजी शब्दांचा अभ्यास असणं गरजेचं आहे, सराव असणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्सच्या माध्यमातून हा प्रश्न विचारलेला आहे, बरोबर. म्हणजे टेक्निकल डेफिनेशन विचारलेली आहे डेप्रिवेशनची या ठिकाणी. हे जर मुद्दे किंवा कमांड असेल या पाच मुद्द्यांवर तर आपल्याला बारा प्लस मार्क त्या ठिकाणी मिळवता आले असते असं म्हणता येतं. मग आता काही सूचना किंवा काय शिकायचंय आपण या दोन हजार अठराच्या पूर्व परीक्षेच्या सोळा प्रश्नांच्या विश्लेषणावरनं. तर पहिला मुद्दा, मूलभूत प्राथमिक स्रोतांचा वापर करायला पाहिजे अभ्यास करताना. उदाहरणार्थ स्टेट बोर्डचं अकरावी बारावीचं जे पुस्तक आहे इकॉनॉमिक्सचं, त्याचा अभ्यास किंवा मार्केटमध्ये तुम्हाला समजत असेल, आवडत असेल असं जे स्टँडर्ड बुक असेल त्या स्टँडर्ड बुकमधून बेसिक कन्सेप्ट क्लिअर करायला पाहिजे याच्यासोबत. हा, दुसरं, महाराष्ट्रावर भर वाढतोय, त्यामध्ये महाराष्ट्राचा आर्थिक अहवाल असेल, त्याचं बजेट असेल किंवा इतर काही महत्त्वाच्या समित्या असतील त्याचा अभ्यास देखील आपण सातत्याने करायला पाहिजे. तिसरा मुद्दा, इंग्रजी शब्दांचा सराव. फक्त मराठी शब्द अर्थशास्त्रामध्ये वापरून चालणार नाही, कदाचित ते कठीण झाले तर पॅरलली आपण इंग्रजी शब्द वापरणं चालू ठेवायला पाहिजे. उदाहरणार्थ एकोणसत्तरचा प्रश्न, त्या ठिकाणी नागवणूक दर विचारलेला आहे. जर तुम्हाला डेप्रिवेशन थोडं लवकर सांगता येतं, डेप्रिवेशन स्कोअर काय आहे ज्यामुळे एखादी कुटुंब मल्टीडायमेन्शनली पुअर आहे असं म्हणता येतं, हे सांगण्यासाठी काही इंग्रजी शब्द जर आपण प्रॅक्टिसमध्ये ठेवले इकॉनॉमिक्ससाठी तर आपल्याला उत्तर देताना त्याचा फायदा होऊ शकतो. ही तिसरी सूचना. त्यानंतर एलिमिनेशन मेथड हा वापर थोडा महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे कुठेतरी आपल्याला जर लिंक लागली, लॉजिक लावता आलं तर एखादा बाकीचे पर्याय आपल्याला एलिमिनेट करता येतात. म्हणजे या प्रश्नामध्ये बघा, अडुसष्ट क्रमांकाचा प्रश्न आहे, सरकारी योजना दिलेली, त्याची उद्दिष्ट दिलेली आहे. यापैकी एकाही योजनेचं जर उद्दिष्ट माहिती असेल तर या प्रश्नामध्ये आपल्याला एक जर जोडी लावता आली तर पर्याय जसे आहेत की आपल्याला बाकीचे पर्याय एलिमिनेट करून आपल्याला उत्तर देता येतं. सो एलिमिनेशन मेथड ही महत्वाची आहे. त्यानंतर डेटा विरुद्ध संकल्पना, दोन हजार अठराचा पेपर काय सांगतो, जवळपास साठ टक्के प्रश्न हे फॅक्च्युअल आहेत आणि चाळीस टक्के प्रश्न हे कन्सेप्च्युअल आहेत. म्हणजे असं म्हणता येत नाही की फक्त पूर्ण फॅक्च्युअल पेपर आहे. तर बघा फॅक्च्युअल प्रश्न कोणते कोणते, एकोणसाठ, साठ, बासष्ट, चौसष्ट, एकोणसत्तर, यासाठी आकडेवारीची वारंवार उजळणी करणं आवश्यक आहे इकॉनॉमिक्समध्ये, महत्वाची आकडेवारी. त्यानंतर चाळीस टक्के प्रश्न कन्सेप्च्युअल आहेत, म्हणजे एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर यासाठी बेसिक कन्सेप्ट क्लिअर असतील तरच उत्तर देता येतं, अन्यथा नाही. म्हणजे फक्त फॅक्च्युअल प्रश्न करून चालणार नाहीये किंवा कन्सेप्च्युअल करून चालणार नाहीये, दोघांचा बॅलन्स करावा लागणार आहे.
सरकारी समित्या या प्रश्न या अठराच्या पेपरमध्ये महत्वाच्या ठरल्यात का? अठ्ठावन्न मध्ये केळकर समिती म्हणजे अठ्ठावन्न प्रश्नामध्ये तेराची केळकर समितीवर प्रश्न आलेला आहे की त्यांनी काय सांगितलेलं आहे. समिती महत्वाची आहे. सो ज्या काही समित्या असतील, मग महाराष्ट्र शासनाच्या असतील किंवा भारतीय शासनाच्या असतील, त्यांच्या महत्वाच्या आर्थिक घडामोडी संबंधीच्या समित्या, त्याची उद्दिष्ट, त्यांच्या रिकमेंडेशन आपल्याला थोडक्यात माहितीच पाहिजे असं या ठिकाणी म्हणता येतं. सातवं म्हणजे आकडेवारी. काही आकडेवारी अत्यंत महत्वाची असते ज्याला इग्नोर करता येत नाही. मग त्यामध्ये वित्तीय तूट म्हणजे बजेट संबंधी ज्या संकल्पना आहेत, फिस्कल डेफिसिट असेल, महसूल तूट असेल, यांच्यातला फरक, त्यांचे अंदाजित आकडे आपल्याला माहिती पाहिजे. मग जी डी पी असेल, ग्रोथ रेट असेल, त्यानंतर हे जे काही डेफिसिट मी सांगितले त्याची आकडेवारी जर कुठेतरी लक्षात ठेवता आली महत्त्वाच्या वर्षांसाठी, महत्त्वाच्या पिरियडसाठी, तर आपल्याला उपयोगी ठरू शकतं. तुलनात्मक अभ्यास म्हणजे भारताचा जी डी पी, त्याचा वाढीचा दर आणि महाराष्ट्राचं स्टेट डोमेस्टिक प्रोडक्ट त्याचा वाढीचा दर हे कुठेतरी कम्पेअर करता यायला पाहिजे. म्हणजे केंद्रीय बजेटमध्ये ज्या काही संकल्पना आहेत त्या संकल्पना आणि महाराष्ट्राच्या संकल्पना आपण जर व्यवस्थित तक्ता बनवून ठेवला तर त्याची उजळणी केली, रिव्हिजन केली तर आपल्याला त्याचा कुठेतरी फायदा परीक्षेमध्ये या झाला असता किंवा होऊ शकतो. सो अशा प्रकारे दोन हजार अठरामध्ये कंबाईनची ती पूर्वपरीक्षा झाली, जवळपास सोळा प्रश्न या परीक्षेमध्ये होती. आपल्याला असं म्हणता येतं की कुठेतरी कन्सेप्च्युअल आणि फॅक्च्युअल दोघांचा बॅलन्स, आता जरी साठ आणि चाळीस टक्के प्रमाण असलं तरी बॅलन्सच म्हणावं लागेल. सो वरवर अभ्यास करून चालणार नाहीये, थोडं सखोल जावं लागेल, काही उजळणी करावं लागेल, तरच आपण इथे कुठेतरी बारा प्लस मार्क या सोळा प्रश्नांपैकी मिळवू शकतो. आणि व्यवस्थित आता बघा, एखाद दोन प्रश्न तर इतके स्पेसिफिक येतात की जर ती माहिती माहिती नसेल त्याचं उत्तरच देता येत नाही. ते एरर जर आपण लक्षात घेतलं तरी देखील बारा प्लस प्रश्नाची उत्तरं आपण या ठिकाणी देऊ शकतो असं आपल्याला मी या ठिकाणी सांगता येतं. सो होप तुम्हाला हे आजचं सेशन समजलं असेल. नेमका अभ्यास कसा करायला पाहिजे, आपला दृष्टिकोन कसा असायला पाहिजे, जेणेकरून आता जी परीक्षा होणार आहे किंवा जे मुलं आता अभ्यासाला सुरुवात करताय त्यांना आजचं सेशन नक्कीच फायदेशीर ठरू शकतं. या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये नेक्स्ट पी वाय क्यू सोबत. धन्यवाद.